श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र आणि दिशा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दरवाजाच्या झडपा आत उघडणाऱ्या असाव्यात. दरवाजाच्या झडपा आत उघडणाऱ्या असाव्यात. प्लॉट घेऊन घराचे बांधकाम करणाऱ्यांनी वास्तुशास्त्राच्या पद्धतीनुसार बांधकाम करावे, कारण त्यांना जमीन उपलब्ध असते आणि विशिष्ट पद्धतीने वास्तूची मांडणी करणे सोपे जाते. घराची दारे बंद करताना अथवा उघडताना वाजू नयेत, त्यामुळे भीती निर्माण होते. त्यासाठी बिजागऱ्यांना तेलपाणी करणे शुभ असते. मुख्य दरवाजाच्या झडपा बाहेर उघडणाऱ्या असू नयेत, तर आत उघडणाऱ्या असाव्यात, अन्यथा अडचणी येऊन घरातील वातावरण त्रासदायक वाटते. दरवाजाची उंची समप्रमाणात असावी. घरामध्ये एका रेषेत दोनपेक्षा जास्त दरवाजे नसावेत. दरवाजासमोर ओळंब्यात नसतील तर आर्थिक नुकसान संभवते. दरवाजे जर ओळंब्यात नसतील तर आर्थिक नुकसान संभवते. मुख्य दरवाजाला व्हेंटिलेटर असणे महत्त्वाचे असते, त्यामुळे घरी आनंद खेळतो आणि परमेश्वर आपल्यावर कृपादृष्टी ठेवते. चिरलेला दरवाजा त्वरित बदलावा.